नांदेड या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या कंपनीचा प्लॉट बघण्यासाठी. पार्श जेनेटिक इंदोरची कंपनी आहे. सी- अं, हा सीड गोल्ड आहे आणि या सीड गोल्डचं या ठिकाणी पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण शेतकरी देखील आहे. म्हणजे याचं एक विशेष आहे, केसाळ आहे. केसाळ असल्यामुळे याच्या आळीचा देखील जास्त अं, येत नाही. त्याच्यानंतर सेकिंग पेस्टला देखील प्रतिकारक आहे आणि खूप असे शेंगा आहेत. म्हणजे संपूर्ण बघितल्याच्या नंतर या जवळपास सरासरी नव्वद शंभर शेंगा तर सरासरी आहेत. तसेच दीडशे दोनशे देखील आहेत झाडाला, पण सरासरी नव्वद शंभर शेंगा आहे प्रत्येक झाडाला आहे. आणि या शेतकऱ्याला विचारल्याच्या नंतर या शेतकऱ्यांनी एक देखील फवारणी केली नाही असं त्यांचं म- म्हणणं आहे. आणि हा बघू शकता या ठिकाणी संपूर्ण हे पीक आलेलं बहरलेलं आहे
आणि फुटलेले पण नाही जे
हा, आणि विशेष म्हणजे याचं अं, साल देखील एकदम प्रतिकारक आहे, अं, त्याच्यामुळे खराब देखील होऊ शकत नाही. म्हणजे शेतकऱ्यासाठी हे भविष्यामध्ये वरदान ठरणार आहे. हा?
एका याला दोनशे
हो, सरासरी मी सांगितले समजा, हो.
कोणत्या कोणत्या कंपनीचे?
सीड गोल्ड आहे. पार्श्व सीड.
सीड गोल्ड म्हणून होते.
ॲव्हरेज किती देते याला?
ॲव्हरेज असं काय तुमच्या
आता साहेबांनी सांगितलं.
अं, याला ना दहा पंधराच्या जवळपास यायलाच पाहिजे.
गेल्या वर्षी अकोल्यामध्ये होतं साडेबारा तेरा पर्यंत उतार आला हलक्या जमीन.
नाही, याला जास्त येईल, चौदा पंधराच्या पुढे जायला पाहिजे.
बरं, चौदा पंधराला म्हणजे शेतकरी
डेफिनेटली या शेतात
माझ्याकडे देखील हा, माझ्याकडे कशामुळे मी केलं की मी
दहा जरी आम्हाला दहा जरी आलं तर परवडतं.
महत्वाचं म्हणलं तर या
स्वतः अभ्यास केला.
सरांच्या शेतात होतं ना.
माझ्या एक एक मी डिटेल्स लिहून द्यायला त्याच्यामध्ये ना बाजूच्या माझ्या बाजूला जवळपास बऱ्याच जाती येतात, व्हरायटी येतात, सगळ्या येलो मोजाकाला, पण ते ह्या जाती येलो मोजाक
या व्हरायटीवर मामा हे- हेच नाही, येलो मोजॅक नाही.
नाही,
म्हणून ते प्रतिकारक आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या वातावरणाला सूट आहे.
आपल्या- आपल्या गावामध्ये साठ प्लॉट आहेत.
तुम्हाला एक सांगतो, एमपी जे आहे ना, मध्य प्रदेश, सोयाबीनचं माहेर घर आहे इंदोरमध्ये, इंदोर. आपल्या इकडल्या समजा विद्यापीठ जाती तयार करतात, पण सगळ्यात लवकर येणाऱ्या जाती करणार फक्त इंदोरच आहे. आणि योगायोगाने साहेबाची आमची भेट झाली होती एके दिवशी आणि त्यांनी मला सांगितलं हे आमचं एकदम बघा पीक कसं आहे राहतं. तर केल्याच्यानंतर मला देखील कालच काढणे चालू आहे.
नाही, मला वाटलं आता सोयाबीनची जे काही परिस्थिती आजची का बघलं तर शेतकऱ्याची चारचा आणि पाचच्या वर आवड देत नाही. आणि आज
मग काय होईल, अं, तुम्हाला एक सांगतो, जाती अं, बरोबर नाहीत ना. काही काही कंपन्या काय करतात म्हणजे म- बरोबर आपल्या व्हरायटी बरोबर देत नाही. शेतकऱ्याला असं पाहिजे की को- चांगले कंप वाण देणार कंपन्या पाहिजे.
आता आम्ही तो दुकानदार साहेबाकडून घेतो होतो, आम्ही कोणत्या याच्याच मनावर घेतो. ते सांगतात गेल्या वर्षी आलती जे नवीन जात आलती आम्ही पेरलो, ती खूप वाढली, पण त्याला शेंगच लागणार. काय करता, दोन तीन बॅगला सात क्विंटल सोयाबीन झालं.
ती फुले संगम कोणते आहेत?
फुले संगम.
आप इस बार इनोवेज का एक सौ आठ लगाएं और सीड गोल्ड लगाएं, एक एक बैग लगा के पहले देखें, आपको भरपूर उत्पादन आएगा, इस बात की गारंटी है.
ठीक आहे ना साहेब, आम- आम्ही तो चाहिए ना, अं, आम्हाला त्याचीच गरज आहे. आम्हाला फ- शेतीतून उत्पन्न भेटायला पाहिजे.
आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी प्रॅक्टिकल स्वतः शेतकरी गावात राहतो.
आम्ही कष्ट करायला तयार होतो आम्ही.
स्वतः वापरली ना.
आणि मला ना सोयाबीन बद्दल तुम्हाला सांगतो, मी लयच अभ्यास केलेला, कारण की आपले सगळ्या शेतकऱ्याचं जीवन याच्यावर आहे.
हो ना साहेब, जे पूर्वी कापूस घेत होतो, कापसानं पा- शेती चालत होती, पण आता कापसाचं लेबर भेटणार, कापस सर्व बंद केले लोकांना.
हम्म. त्याच्यामुळे माझ्याकडे सुद्धा अठरा एकर सोयाबीन आहे. मी त्याच्यामुळे तेच पीक
हा, बघितलं काल तुमच्या
तुम्ही
स्प्रे घेता की नाही सोयाबीनला?
हा, मी घेत असतो.
आमच्या इकडं मॅक्झिमम शेतकरी स्प्रेच घेत नाहीत.
नाही नाही, मी माझे ना पाच पाच स्प्रे असते आणि स्वतः मी स्वतः प्रॅक्टिकली गड्यासोबत असतो, कारण की ना मी शेतात नाही फिरलं तर तुम्हाला काय माहिती सांगू, म्हणून प्रॅक्टिकली मी स्वतः असतो.
घ्यायला पाहिजे. त्यांनी सांगितलं ना, वीस वीस दिवसालाच पाहिले.
म्हणून पांढरी माशी आली काय आली कोणी सांगत नाही, ही सगळं मला-
फवारणी घेणं जरुरी आहे.
फवारणी आवश्यक आहे.
आणि आणखीन एक तुम्हाला एक माहिती असून सांगतो, आपल्या बऱ्याच अशा जाती आहेत, त्याला खोडकिडा लागते. ह्या जातीला बघा ना, कुठं खोडकिडा सुद्धा नाही. माझ्या शेतात सगळीकडे चेक केलं.
आणि बुडापासून शेंगा यायला सांगा म्हणजे शेंगाला
हा, खोडकिडा लागते बऱ्याच जातीला, काहीला येलो मजेकला हे येतात, पण ह्या जातीमध्ये तसं काही गुण नाही.
विशेष म्हणजे विशेष म्हणजे करप्या रोगाला आहे भरपूर, याच्यावर अजिबात करप्या रोगाचा
हम्म. आणि याच्यावर पुन्हा लव आहे बघा, लव असल्यामुळे काय होतं, आळी डंक करीत नाही. तुम्ही कापसामध्ये सुद्धा बऱ्याच जाती येतात लव असणाऱ्या.
हम्म.
आणि बऱ्याच कंपन्या त्या निघालेल्या आहेत ना, त्यांच्या याच्यात दोनच दाणे आहेत, पण हिच्यामध्ये तीन तीन दाणे आहेत. केसाळमध्ये पहिली इंदोर सुद्धा एक निघालेली होती, त्यात दोन दाणे होते. खूप दिवसाखाली त्यांनी एक म्हणजे या म्हणजे यांच्या ज्या कंपनीमध्ये तज्ज्ञ येतो त्यांनी काय केलं ॲडिशनल म्हणजे काय असते सोयाबीनचे तिथे सुद्धा तज्ज्ञ असतात, म्हणजे ते संपूर्ण अभ्यास करू करू एक व्हरायटी निघायला दहा दहा वर्ष लागत तिथं.
दाणे म्हणजे वाढले ना, उत्पादन वाढलं.
म्हणजे आपण म्हणतात ना सर, एका दिवसात नाही निघत, दहा वर्ष त्यांना म्हणजे प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल घ्यावं लागतं, मग अकरा वर्ष कुठं लॉन्च करतं, अशी परिस्थिती असते.
ये हमारे किसान से रिलेटेड वीडियो बनाने वाले हैं। आपको क्या लगता है इस सोयाबीन को देख के?
सर जी, ये सोयाबीन जो है ना बहुत ही बढ़िया वैरायटी दिख रही है. मैं मेरे खेत में, मेरा खेत है पंद्रह एकड़ खेत में, मेरे खेत में गन्ना, कपास और सोयाबीन उत्पादन करता हूँ. मैं भी फुले संगम लगाया इसी ईयर में है, लेकिन फुले संगम के ऊपर बहुत ही बढ़िया येलो मुझे का अटैक आया है, अटैक आया, लेकिन इस सोयाबीन को देखकर मुझे इतना बढ़िया लग रहा है. ये सोयाबीन अगले साल मैं ट्राई करने वाला हूँ और सभी किसानों को ये मैं बात करने वाला हूँ कि ये सोयाबीन आप अच्छी तरह से ट्राई करके देखो. पहले आप एक एकड़ पेर उगा- पेर के देखो और बाद में आप अगले साल अपना बढ़ा दो. इसी तरह मैं बात करने वाला हूँ सभी किसानों को.
संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या आंबागांतून सांगितलं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बीजच चांगलं असेल तर त्याचे फळ चांगले येतील. म्हणून हे बीज चांगलं आहे.
या सर पवार साहेब या, यांच्या शेतामध्ये पण आहे प्लॉट.
आप
तुमच्या पण आहे ना, कोणती सीड गोल्ड आहे?
राम राम सोयरे हो. सोयरे हो, मी आज आलो इथं इजळी येतं सोयऱ्याचं सोयाबीन बघण्यासाठी. तर खरंच खूप चांगल्या प्रकारे या सोयाबीनला शेंग पण आहे. सीड गोल्ड नावाची बॅग आहे. खरंच माझ्या इथं पण ही बॅग आहे. शेंड्यापासून बुडापर्यंत एक नंबरची गच्च शेंग आहे. आणि आमदा तर मी याची एक बॅग लावली, पुढच्या वर्षी पूर्ण सोयाबीन हेच लावणार आहोत. कारण शेतकऱ्याची गार प्रत्येक जागी व्हायली. सोयाबीन आपण दुसऱ्या कंपनीचं वापरलं, तीन चार क्विंटलचं ॲव्हरेज आलं, त्याला भाव नाही, त्याच्यामध्ये गार. तर हे सोयाबीन जर लावलं आपण तर आपल्याला शंभर टक्के चौदा ते पंधरा क्विंटलचं ॲव्हरेज येईल आणि याचं उत्पन्न वाढल्याच्या नंतर शेतकरी सुखी राहील. त्याच्यामुळं पूर्ण पुढच्या वर्षी मी हे सोयाबीन वापरणार आणि यांना कंपनीला सपोर्ट करणार.
जय जवान जय किसान.
जय किसान.